ठीक तुम्हाला परवानगी कोणाती देतील असं करून करा आम्हाला ग्रामपंचायतीचा लेटर सरपंचचा लेटर नाही ते कोणाचं तरी लेटर दाखवाचं आहे का लेटर तुमच्याकडे पण तुम्ही आदिवासीला भरकटवाके तुम्हाला कोणा अधिकार दिला आहे आदिवासी आपलं आहे आदिवासी आहे पण तुम्हाला माहित आहे का आपली जिरा होता गिरा होता ते बसू क्या आपल्या खेतीसाठी बसवू आदिवासी तर तुम्ही मग ही घेणार काय घेणं आमच्या माणसाला गेलं तुम्ही भरकटवा तुमचा शिक्षण गोळा काय आहे मेन मला भरत दाखवा कोण आहे काल ओढ आदिवासी आता लोक करून संस्कृती टिकवून नाही कर, तुम्ही करा ना आज तुम्ही आता काल आपला आदिवासीच्या जागतिक आदिवासी दिन होता ना आज तुम्ही ना आता असं करा तुम्हाला परवानगी कोणा दिली करा पण मला लेटर दाखवा आम्हाला तरी समजा काय वाढ ओढला पाहिजे हा आपले आपल्या ऑक्सिजन आहे माझ्या प्रवचन ऐका कथी याचा ऑक्सिजन ना कोणी जायचं नाही ते आहे मी वट लावून टाकेन अथ या पहिले ऐका माझ्या प्रवर्तन ऐका ऐका तुम्ही रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना आज माझ्या पण आहे ऐका तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला आदिवासी तुम्ही काय शिकवा दर्शना लाईव ठेव आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही तुम्ही त्याच्यासाठी करा नाही जा। जा। दर रविवारी करा काल आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आर जा तुम्ही हा जे आखा माणूस ना आता तुम्ही ना हे पाणीच बुडवा हे को, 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 कोड़ेक माणसाला तुम्ही पाणीच बुडवला मला सांगा लाईव ठेवला काल जागतिक आदिवासी दिवस होता अख्खा पालघर जिल्हा एक रेली एक रेली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होता ना आज आपले माणसं आहे ही घेऊन ना पाणी बुडवत त्याला सायड ठेव तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा काय ते पण दाखवा अख्खा मला प्रूफ लागेल तर तुम्ही चर्च बांधील आहे त्याचा नाही हे जे दरविवारी ना पाणी बुडवत हवं तर त्याचा पण मला परमिशन पाहिजे दर रविवारी नाही नाही झाला पाहिजे तुम्हाला मी सांगा तुमचा शिक्षण बरोबर पळत गेला शिकेल हा त्याचे मला पाहिजे तुम्हाला समजा का आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे देव नाही धरती नाही कंसारी ना, ना, ना गावतरी चारूच देव हा आपलं त्याला टिकून ठेवायचं तुम्हाला माहित आहे तोरण केला विरा केला आपली अथा सपाटून तथ लावत इंग्रज सरकार त्याच्यासाठी वाढ वडला आहे ते बसून ठेवेल काय अथच आम्हाला नाही हाकलून द्यायचं त्याच्यासाठी ते चिर बसू आपली तोरणा बांधू वीर बांधू गाव देव बांधू तुम्ही गाव देवाला माना काय मानू नाही ना के प... आपले फळा काय तर अख्याला देऊ न्यायचं पण ही असं तुम्हाला मी सांगा आपले आता नवीन पिढी आहे त्याला पण ना गाव देवाला देवा आम्ही आळा अखेलाच देऊ आपले असं नाही काय गाव देवाला देव पण तुम्ही आमची संस्कृती साईडला करा ना त्याची नाश करून टाका ना संस्कृती आपले थोडं आपले आदिवासी आपले आदिवासी आहे ना मग तुम्ही देवाला काय म्हणायचं मग

एक बसवेल काय चिरा क्या बसवेल ही तोरणा कॅ बांधेल आपली लोक आहे इंग्रज लोक आहे तिकडे हाकलून लावेल तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे तर मग आपली सांगत नाही आम्हाला उठवायचं असा करून ते आपले टिकवून ठेवू काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला अखा तलाश्री केला पालघर केला डहाणू विक्रमगड अखा पूर्ण महाराष्ट्रात केला ना आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा आदिवासी लोकांना भरकटवून टाका त्याच्या जनाचा फायदा घ्या

दिवस जागतिक दिवस दिवसात काय केलास तू संस्कृती टिकवण्यासाठी केलास ना

बरोबर आहे तुम्ही असं ख्रिश्चन द्या आदिवासी साहेब झटके हटवून टाकतील ना आदिवासी आपले नाही ठेवू

आमची हजार लोक नाशिकला तिथे आदिवासी आदिवासी करत आहेत समजते तुम्हाला आमच्या आरक्षण एक झटक्यात उडवून टाकायला गेला असं ख्रिश्चन आम्ही घेतला तर समजते तुम्हाला समजतो तुम्हाला आमच्या आदिवासीला केला तुम्ही सगळं बाबतीस मागितलं दिले ना अरे बाबतीस असं वाटतो आमच्या आदिवासी संस्कृती पहिली टिकली पाहिजे ना टिकवतो असं काय गाव देऊ मानत नाही आमचा काही पूजा केली त्याचे खात नाही असं तुमचं आहे काय आदिवासी ती तुम्ही टिकवतात ते टिकव्हे लहानपुराना भरकट व्हायचं नाही माझ्या आदिवासी काल आपण आदिवासी परिस्थितीचा जागतिक आदिवासी दिवस होता काल आपण आदिवासी सकृती टिकवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर घोषणा देत होतो आणि आज हे लोक कालचा दिवस गेला आणि आज हे स्वरूप आता पूर्ण व्हिडिओ काढ ही लोक जाऊन आणि आज इथे आमच्या इथे नदीच्या येऊन ना येसू तर लोकांचे जेवण बदलते हो की नाही येसू क्रिस्त प्रभू माझ्या आल्यानंतर त्यांचे दारू ताडी सगळं अरे दारू ताडी आमची संस्कृती आहे ती धार पाडू आमचे दिवाळी मानू समज तो काय गेले कार वीर लोक ती आमची संस्कृती आहे आम्ही काय आल तुमच्या आलो की नाही आमची नाही अरे दारुताडी सोडवतो हरषा लेख लावून ठेव हा काय सांगतो काय आम्ही दारुताडी आदिवासी लोकांपासून आम्ही म्हणजे सोडवतो सांगतो अरे आदिवासी लोकांची दारू ताडी म्हणजे संस्कृती आहे ती दार पडा लागत मग एवढा दारू पिதல் पैसा आहे तुम्ही कुठे जातात अति यांना तुम्हाला पालवे तो खालो तुम्हाला मला ओळखता तुम्हाला समज समजे ना काय आता जात लाईव्ह व्हिडिओ मध्ये टाकत आहे પૈસા

आगा कोणाची पण नसों दे आम्ही गावचा